पुणे विमानतळावर अगदी धावपट्टीच्या जवळ बिबट्याचा मुक्त संचार. पर्यावरणाचा ऱ्हास झाला, जंगलांचा नाश झाला, खाद्याचा वानवा आला म्हणून बिबट्या लोकवस्तीकडे धावला, म्हणून माणसावर हल्ला झाला. यात बिबट्याने कोणता मोठा गुन्हा केला? बिबट्या माणसात का आला? नमस्ते. कालच पेपरमध्ये बातमी वाचली. पुणे विमानतळावर अगदी धावपट्टीच्या जवळ बिबट्याचा मुक्त संचार. शेतात रस्त्याच्या कडेला असणारा बिबट्या चक्क विमानतळावर जाऊन पोहोचला. त्याचे आश्चर्य वाटले. पर्यावरणाचा ऱ्हास झाला, जंगलांचा नाश झाला. पर्यावरणाचा ऱ्हास झाला, जंगलांचा नाश झाला, खाद्याचा वानवा आला म्हणून बिबट्या लोकवस्तीकडे धावला. राहण्यासाठी वणी जागा नाही, तृष्णा शमवण्या पाणी नाही, लपायला थोडा आडोसा नाही, भक्ष्यासाठी जनावर नाही, म्हणून माणसावर हल्ला झाला. यात बिबट्याने कोणता मोठा गुन्हा केला? कारण आधी आले जंगले, जंगलामागून आले प्राणी, प्राण्यांनंतर माणूस आणि माणसामागून आली वैराण अशी वाळवंटे. ऱ्हास झाला पर्यावरणाचा, हरवला निवारा वन्य प्राण्यांचा आणि समस्या झाली एकविसाव्या शतकाची, बिबट्या माणसात का आला? कारण मानवाने स्वतःचा स्वार्थ साधता साधता निसर्गाचा बळी घेतला. निसर्गाला आपला गुलाम बनवण्याचा प्रयत्न केला, पण मानवाचा हा स्वार्थी प्रयोग त्याच्यावरच उलटला आहे. निसर्गाला गुरु आणि परमेश्वर मानण्याची संस्कृती ज्या दिवशी आम्ही विसरलो त्याच दिवशी निसर्गाने आपले भयानक रूप प्रकट केले आहे. आम्ही आमच्या स्वार्थासाठी रानेवने उजाड केली, भूमीचे संरक्षण छत्र नष्ट केले, वृक्षवेलींनी फळाफुलांनी डबरलेली वने माळराने झाली. ऋतुराज वसंताच्या वास्तव्यात आनंदाचा आस्वाद घेणारी चराचर सृष्टी ग्रीष्माच्या जुलमी राजवटीत होरपळून जावी तशी वसुंधरेची अवस्था झाली. ज्या निसर्गाच्या कुशीत राहून ऋषीमुनींना दिव्य अमर असे काव्य सुचले, शाकुंतल सारखे महाकाव्य निर्माण झाले, सुंदरतेच्या सुमनावरचे दवचुंबन घेऊन चैतन्याच्या गोड कोवळ्या उन्हात हिंडणारा बालविहग ज्या निसर्गात जन्माला आला त्याच निसर्गाच्या मुळावर आम्ही घाव घातला आहे आणि आज त्याचे परिणाम आम्ही भोगत आहोत. आमचा इतिहास आम्हाला साक्षी आहे की यापूर्वी कधीही बिबटे, लांडगे, हत्ती माणसात आले नव्हते, कारण त्यांना राहायला जंगल होते, खायला प्राणी होते. पण मानवाने वने तोडून शेती केली, जिवंत जंगले तोडून सिमेंटची जंगले बांधली, बुद्धिचातुर्याने हरित क्रांती केली. मानवाला वाटले आपण माळावर नंदनवन फुलवले, पण तो हे एक विसरला की आपण एक नंदनवन फुलवताना दुसरे नंदनवन बिघडून टाकत आहोत.
जेव्हा जेव्हा मानवाने निसर्गावर मात करण्याचा प्रयत्न केला तेव्हा तेव्हा त्याचे परिणाम मानवाला भोगावे लागले आहेत. थोड्याशा पावसाने निर्माण होणारी परिस्थिती, वारंवार होत असलेले भूस्खलन, दिवसेंदिवस वाढत चाललेली उष्णता, बदललेले ऋतुचक्र हे सगळे त्याचेच परिणाम आहेत. पण हा तिढा सोडवलाच पाहिजे. प्रत्येक वेळेस सरकार काहीतरी करेल ही भूमिका सोडून देऊन प्रत्येकाने या लढ्यात सहभागी झाले पाहिजे आणि पर्यावरणाचे रक्षण केले पाहिजे. फक्त वृक्षारोपण नावाची मलमपट्टी लावून चालणार नाही, तर व्यापक जनआंदोलनाची गरज आहे. विज्ञानामध्ये प्रगती करून आम्ही कितीतरी गगनभरारी घेतली, परंतु ही प्रगती, हे शस्त्र जर आमच्यावरच त्या ठिकाणी उलटणार असेल तर विज्ञान हा आम्हाला शाप ठरल्याशिवाय राहणार नाही. कारण विज्ञानाला नीतिमत्तेची आणि भौतिकवादाला चारित्र्याची जोड देणं आवश्यक आहे, तरच आम्ही पर्यावरणाचे रक्षण करू शकतो. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मानवाने स्वतःला निसर्गातील एक छोटा घटक समजायला हवे, निसर्गाचा स्वामी नाही. आणि म्हणूनच कोणत्याही निरपराध प्राणी मात्रांचा अधिवास नष्ट करण्याचा आम्हाला अधिकार नाही. आपलं जगणं हे निसर्गाला समजून उमजून असलं पाहिजे, कारण आपल्याला निसर्ग समजला नाही तर माणूस समजला नाही आणि माणूस समजला नाही तर माणुसकी समजणार नाही. म्हणून जाता जाता एवढंच सांगते, माणसाने निसर्गाला माणुसकीची रीत द्यावी, माणसाने निसर्गाला माणुसकीची रीत द्यावी, माणसाने प्राण्यांनाही माणुसकीची प्रीत द्यावी, माणसाने प्राण्यांनाही माणुसकीची प्रीत द्यावी. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट द्यायला विसरू नका. धन्यवाद.